गनिमी कावा ही युद्धनीती पहिल्यांदा जर कुणी कधी कुठे आणि कशी वापरली असेल तर मला वाटतं शहाजी राजांनी सोळाशे चोवीसच्या या युद्धामध्ये, पारगावच्या युद्धामध्ये, भातोडीच्या लढाईमध्ये ती वापरली. एवढ्या बलाढ्य सैन्याच्या विरोधात लढायचं कसं? शहाजी राजांनी रात्रीतून पारगावचा तो तलाव फोडून टाकला, त्या पाण्यामध्ये शत्रूचं सैन्य वाहून गेलं आणि शहाजी राजांनी ती लढाई जिंकली. बुऱ्हाणपूरच्या लढाईनंतर संभाजी राजांचा जो ठसा उमटला गेला, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर हिंदुस्थानाच्या साऱ्या राजकारणामध्ये, सत्ताकारणामध्ये शिवाजी राजांचं नाव मोठ्या आदबेनं घेतलं गेलं. अगदी तसंच सोळाशे चोवीस ची लढाई जिंकली आणि शहाजी राजांचा दबदबा त्या काळातल्या सत्ताकारणामध्ये निर्माण झाला आणि एक म्हण प्रस्थापित झाली, उत्तरेमध्ये शहाजहान आणि दक्षिणेत शहाजी. शहाजी राजांनी स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मूर्तिजाला गादीवरती बसून स्वतः राज्यकारभार पाहिला, पण सगळे योग जुळून आले नाहीत आणि शहाजी राजांना ते सगळं सत्ताकारण सोडून दक्षिणेकडे जावं लागलं. शहाजी राजे हे स्वराज्याचे संकल्पक आहेत. शहाजी राजांनी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि ती स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात यावी याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली ती आऊसाहेबांनी. इथं अनेक महिला उपस्थित आहेत. संभाजीराज मगाशी जसं शरदराव म्हटले, मी संभाजीराजांच्या आयुष्यातले दोन पाच प्रसंग तुम्हाला सांगेल. काही मिनिटांसाठी सरसरून अंगावरती काटा येईल, तुम्ही जोरजोरात घोषणा द्याल, पण मला हे व्याख्यान फक्त घोषणांपुरतं, ढाल तलवारींपुरतं मर्यादित ठेवायचं नाहीये. मला काही मोजक्या विषयांवरती तुमच्याशी संवाद साधायचा. खरं तर तुम्ही याला भाषणही म्हणू नका, मी भाषण करणं बंद केलं आणि मार्गदर्शन बिर्गदर्शन करायच्या फंदात तर मी अजिबात पडत नाही. कारण काय होतं, आता सूत्रसंचालकांनी माझं कौतुक केलं, साहेब तुम्ही असं आमचं कौतुक करायला लागलात ना, आम्ही पण जरा हवेत चालायला लागतो. आणि एक दिवशी असं हवेतच मी वडिलांना म्हटलं, मी आता भाषण बिषण करणार नाही. वडील म्हणले, बाबा काय झालं? मी म्हटलं, आपण जर भाषण करून लोक सुधारणार नसतील तर आपण बोलायचं कशासाठी? वडील मला म्हटले, ते लोक सुधारायचे तेव्हा सुधारतील, बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना, आमच्या दृष्टीनं फार मोठं काम होईल. त्यामुळे मी ते लोक विक सुधारायचे तेव्हा सुधारतील, आपल्याला सुधारता येईल का? म्हणून मी तुमच्याशी संवाद साधणार आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करणार नाही.
आणि इतिहासामध्ये काय सांगायचं मला वाटतं याचाही विचार सगळ्या व्याख्यात्यांनी संशोधकांनी केला पाहिजे. इतिहासामध्ये काय उकरायचं तेही ठरवलं पाहिजे. लक्षात घ्या, मागे किती वळून बघायचं. मला असं वाटतं गाडी चालवताना ड्रायव्हरला जर पुढे बघायचं असेल तर मोठी काच दिलेली असते आणि ड्रायव्हरला जर मागं बघायचं असेल तर त्याला छोटा आरसा दिलेला असतो. मागं बघायला छोटा आरसा दिलाय आणि पुढे बघायला मोठी काच दिलेली. इतिहासात किती डोकवायचं माहितीये? छोट्या आरशात दिसेल ना तेवढंच इतिहासात डोकवायचं असतं. आम्ही जर चोवीस तास मागच वळून बघायला लागलो आणि रोज नवीन काय काय उकरून काढायला लागलो, आम्ही पुढे कधी जाणार आहोत? इतिहासाकडे किती बघायचं, कोणत्या कारणांसाठी बघायचं आणि चिकित्सक वृत्तीनं कसं बघायचं, मला वाटतं हे पहिल्यांदा ठरवावं लागेल. आजपर्यंत आम्ही इतिहासाकडे बघत असताना चिकित्सक वृत्ती वापरली नाही. कथाकारांनी, कादंबरीकारांनी कथेमध्ये रस भरता यावा याच्यासाठी आपल्या आपल्या मनाने पात्र रंगवली. चित्रपटांमध्ये नाटककारांनी असे असे नायक तयार केले आणि त्या भूमिकेतून इतिहास तुमच्या माझ्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, संभाजीराजांच्या बाबतीत तर अशी पात्र रंगवली गेली म्हणजे कुणीतरी म्हणावं की संभाजीराजांना सत्तेची नशा आहे आणि त्या सत्तेच्या नशेतून संभाजीराजांनी समशेर उपसावी आणि निघावा हा सगळा महाराष्ट्र धोड करत. सत्तेची नशा असा एखादा शब्द कुठेतरी वापरावा आणि मग इतिहासकारांनी सुतावरून स्वर्ग गाठावा आणि थेट मग संभाजीराजांचं पात्र रंगवत असताना नाटककारांनी तर संभाजीराजांच्या पात्राच्या हातात थेट नशेचं पात्र देऊन टाकलं. सुतावरून स्वर्ग गाठायची सवय आमची जुनी आहे. आम्हाला थोडं काही सापडायला उशीर. अहो, सत्तेची नशा या शब्दावरून आम्ही थेट नशेला बनवून टाकलं संभाजीराजांना. सुतावरून स्वर्ग गाठणाऱ्यांची कमी नाही इथे. एक महाशय असे ट्रेनमधून चाललेले होते. समोर एक वीस बावीसशेतला पोरगा बसलेला होता आणि त्यानं त्याला समोरच्या महाशयांना विचारलं, काका वाजले किती? आता यांनी वेळ सांगावी आणि गप बसावं. यांनी पटकन मनगटावर हात ठेवला आणि सांगितलं, तू वेळ बीळ मला काही विचारू नको आणि पुढचा एक शब्द माझ्याशी बोलू नको. काका झालं काय चिडायला? तू मला तुमच्यासारख्या तरुण पोरांचे सगळे चाळे माहित आहेत. आता मला तू वेळ विचारणार, मग हळूहळू गप्पा मारणार, मग माझ्याशी ओळख करणार, मग विचारणार कुठं चालले, मी म्हणणार मुंबईला, तू म्हणणार मी पण मुंबईला, मी विचारणार कुठं उतरणार, तू सांगणार कुर्ल्यात, मी पण कुर्ल्यात, मी म्हणणार चहाला येता का, तू लगेच चहाला येणार, तू माझ्या घरी येणार, माझ्याबरोबर ओळख करणार, माझी तरुण पोरगी चहा घेऊन येणार, मग तू तिला विचारणार किती वाजले, मग तुमची ओळख होणार, काही दिवसांनी तुमची ओळख प्रेमात, मग तू स्थळ घेऊन येणार. ज्याच्या हातात घड्याळ नाही साधं त्याला मी माझी पोरगी देऊ शकत नाही.
इतिहासाचं हे असंच झालं. कुठंतरी एखादा धागा सापडायला सुतावरून स्वर्ग गाठला, एका शब्दावरून आम्ही संभाजीराजांची प्रतिमा मलिन करून टाकली. आणि म्हणून इतिहासामध्ये इथं बसलेल्या सगळ्या तरुण पोरांना माझं सांगणं आहे, आमच्या कुणाच्याच हो मध्ये हो मिसळू नका. आम्ही सांगितलं हे असं होतं, नका हो मध्ये हो मिसळू, चिकित्सा करा. खरंच हे असं होतं का? संभाजीराजांच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना व्यसनाधीन सांगितलं. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, गोदा अशी कितीतरी प्रकरणं संभाजीराजांच्या नावाच्या समोर आम्ही चिटकून टाकली. पण जो राजा औरंगजेबानं पकडल्यानंतर मृत्यूची साधी भीती संभाजीराजाच्या डोळ्यात पाहायला मिळत नाही, आमचे कोणते सरदार फितूर आहेत तेवढं सांगा, गड किल्ले आमच्या हाती स्वाधीन करा आणि जीवदान दिलं तरी सुद्धा शिवाजीराजांनी कमवलेलं हे स्वराज्य आहे, एक सुद्धा भगवा निशान खाली पडता कामा नये. याच्यासाठी जो राजा स्वतःच्या प्राणांची आहुती देतो तो राजा असा असेल, असा साधा प्रश्न सुद्धा आम्ही स्वतःच्या मनाला विचारत नाही. आमच्या डोक्यात एकच आहे, हो मध्ये हो मिसळायचं आणि पुढे चालायचं, चिकित्सा करायची नाही, अनुकरण करायचं, अंधानुकरण करायचं. कुणीतरी सांगितलेल्या गोष्टी त्या मार्गाने चालत राहा, आम्ही त्या मार्गाने चालत राहिलो. माझं सांगणं एक, अंधानुकरण करू नका आणि दुसरी गोष्ट इतिहासाची थोडी बहुत चिकित्सा करा, मग स्वीकारा आणि पुढच्या पिढ्यांच्या हाती काय ठेवायचं ते ठरवा. सगळ्यांनी उजवा हात वर घ्या बरं, उजवा. हा, ही चार बोटं दिसतायत का सगळ्यांना माझी? हा, ही चार बोटं सगळ्यांनी हनवटीला लावा. शाबास. ताई, काय तुमच्याकडे कपाळाला हनवटी म्हणतात, तुम्ही कपाळाला हात का लावला? हा हा, तुम्ही दोघी तिघी जरा हुशार आहेत, बाकीच्यांना माझा विचार नाही. तुम्ही कपाळाला हात का लावला? तुम्ही लावला म्हणून आम्ही लावला. हेच चाललंय वर्षानुवर्ष. यांनी सांगितलं म्हणून आम्ही ऐकलं, त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही ऐकलं, आणि तसंच्या तसं आम्ही पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत नेऊन पोचवायला लागलो. आणि म्हणून मला आवर्जून सुरुवातीला सांगायचं आहे, चिकित्सा करा, खरं खोटं तपासून बघा आणि मग पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत आम्हाला नेऊन पोचवता येईल का, मला वाटतं याचा विचार करा. काय शिवाजीराजे जगले, काय संभाजीराजांचा तडफदार असा इतिहास आहे. पुरंदरवरती संभाजीराजांचा जन्म झाला आणि वयाच्या अवघ्या सव्वा दोन वर्षांचे होते राजे आणि आईचा सहवास संपला. काय दुःख आहे हो. आज आपण संभाजीराजांची जयंती साजरी करतो, शिवाजीराजांची जयंती साजरी करतो, शिवाजीराजांना संभाजीराजांना डोक्यावर घेऊन मिरवतो, पण या माणसांच्या आयुष्यात किती दुःख, किती संकट, आणि हे सगळं कुणासाठी? मला सांगा, थोडी ऍडजस्टमेंट केली असती, औरंगजेबासोबत थोडंसं जुळून घेतलं असतं, सुपा परगाना अजून थोडीशी जहागिरी मागून घेतली असती, आयुष्यभर आयुष्य आरामात जगू शकली असती.
इथं महिला उपस्थित आहेत म्हणून सांगतो. भोसल्यांचं आणि जाधवांचं वैर सुरू झालं. कोणत्या प्रसंगानं? खंडागळेंच्या हत्तीचा प्रसंग आपल्या सगळ्यांना पाठ आहे. खंडागळेंचा हत्ती पिसळला, दत्ताजी जाधव ताब्यात घ्यायला गेले. दत्ताजी जाधवांना तो ताब्यात घेता आला नाही. संभाजी भोसल्यांनी आवाज दिला, जाधव हत्तीला ताब्यात घ्यायचंय, तुमच्या मनगटात ती रग नाही, ती फक्त भोसल्यांच्या मनगटात आहे. आणि मग दत्ताजी जाधवांना राग आला. दत्ताजी जाधवांनी म्यानातून तलवार उपसली, फिरून हत्तीवरती टाकली आणि हत्ती क्षणार्धात खाली कोसळला. समोर उभे असणाऱ्या संभाजी भोसल्यांनी आवाज दिला, जाधव, हत्तीला मारायचं नव्हतं, हत्ती ताब्यात घ्यायचा होता. आणि मग उपसली तलवार संभाजी भोसलेंनी आणि फिरून टाकली दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी जाधव खाली कोसळले. समोरून लखोजी जाधव आले. रक्तामासाचं पोरग रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेलं बघितलं आणि उपसली समशेर, सपासप वार केले आणि संभाजी भोसलेंना खाली पाडलं. भाऊ आणि दीर रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेलं वरतून जिजाऊ साहेब बघत होत्या. हे सगळं जिजाऊ साहेबांनी असं डोळ्यानं बघितलंय की अरे काय, कुणासाठी तरी लढायचं, कुणासाठी तरी तलवारी उपसायच्या आणि कुठल्या तरी छोट्याशा अहंकारासाठी एकमेकांवर तुटून पडायचं. हे सगळं जिजाऊंनी डोळ्यानं बघितलं. आणि इथून जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर सुरू झालं. जिजाऊ गरोदर आहेत, विश्वासरावांकडे जुन्नरमध्ये ठेवलेलं आहे शहाजीराजांनी. आणि लखोजी जाधवांना कळालं की जिजाऊ साहेब जुन्नरमध्ये आहेत आणि शहाजीराजे पण तिथं आलेले आहेत. लखोजी जाधव ही संधी कसे सोडतील? सैन्य सोबत घेतलं, अख्ख्या जुन्नरला वेढा घातला. विश्वासरावांच्या दारात जाऊन उभे राहिले आणि आवाज दिला, विश्वासराव भोसले कुठे आहेत? इथं नाहीत. का? आम्ही येणार म्हणून पळून गेले? जाधव, भोसल्यांवर अजून ती वेळ आली नाही की ते असे पाठ दाखवून पळून जातील, मग लपून बसले असतील. जाधव बोलता काय? विश्वासरावांनी तलवार उपसली. लखोजी जाधवांनी पाहिलं, लखोजी जाधवांनीही तलवार उपसली. दोघांमध्ये खणाखणी सुरू होणार तितक्या जिजाऊ बाहेर आल्या. जिजाऊ बाहेर आल्या आणि आवाज दिला, आबा किती दिवस हे शत्रुत्व, हे शत्रुत्व तुम्हाला संपवायचंय ना, थांबा. जिजाऊ जवळ गेल्या, हात हातात घेतला वडिलांचा, कपाळावरती ठेवला आणि सांगितलं, एकदाच माझ्या कपाळावरचं कुंकू पुसून टाका आणि संपवा तुमचं शत्रुत्व. बापाचं पोरीवर विशेष प्रेम असतं. जिजाऊंनी असं म्हटल्याबरोबर डोळ्यात अश्रू आले लखोजी जाधवांच्या. जवळ घेतलं जिजाऊंना आणि सांगितलं, जिजा माझं रक्त जसं तुझ्यात आहे ना तसंच माझं रक्त जाधवांच्या कुळीला बांधलेलं आहे. हे शत्रुत्व संपेल ते आमच्या मरणानंतरच, पण तुला एक शब्द देतो, तुझ्या कुंकवाला मात्र हात घालणार नाही. जिजाऊंनी आग्रह केला म्हणून त्या दिवशी तिथे लखोजी जाधव जेवायला थांबले. दुसऱ्या दिवशी स्वतः म्यानाला खांदा दिला आणि वरती किल्ल्यावरती सोडून आले. आणि जाताना जिजाऊंना म्हटले, जिजा लेकरू झालं की निरोप धाड, मला माहित आहे जावाई लेकराचं तोंड बघायला बोलवणार नाही, पण तू निरोप धाड, लेकराचं तोंड बघायला मी नक्की येईन. आणि आता मला तुम्हाला पुढचा प्रसंग सांगायचा आहे. संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊंचं योगदान, शिवाजीराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊंचं योगदान आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी तुम्ही समजून घ्या. आणि काही दिवसानंतर जिजाऊंच्या कानावरती निरोप आला, लखोजी जाधव आणि त्यांचे तीन मुलं, म्हणजे जिजाऊंचे वडील आणि त्यांचे तीन तरणेबाण भाऊ सुलतानाला भेटायला म्हणून वरती दरबारात गेले. नेहमीच्या सवयीप्रमाणे मुजरे झडले. सुलतानानं मुजरा स्वीकारला नाही. सुलतान दरबार सोडून निघून गेला. सगळा सगळं सभागृह अस्वस्थ. आणि अचानक ठरल्याप्रमाणे लपलेले मारेकरी बाहेर आले, सपासप वार झाले आणि लखोजी जाधव आणि त्यांची तीन तरुण पोरं रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. ही बातमी जेव्हा जिजाऊंच्या कानावरती गेली असेल की एकाच दिवशी कपटानं आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना मारलं गेलं, आपली आई आणि आपल्या तीन तरुण भावजया एकाच दिवशी त्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, काय जिजाऊंच्या मनाची अवस्था झाली असेल मला सांगा. एखाद्या आईनं काय विचार केला असेल मला सांगा. एखादी आई म्हटली असती की शिवबा, ह्या सैतानांच्या नादी लागू नका, यांच्याबरोबर दोन हात करायच्या फंदात पडू नका, यांच्यासोबत जुळून घेऊ आणि शांततेत जगू.